महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची. सांगोला नगर पालिकेचे माजी नगरसेवक तथा गटनेते व राजमाता प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष आनंदाभाऊ माने यांच्या वाढदिवसानिमित्त 3 ऑगस्ट 2024 रोजी सांगोला शहरातील जुने आरक्षण क्रमांक 46 बगीचासह इतर ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. निसर्गाचा समतोल राहावा व निसर्गाचं संवर्धन व्हावं यासाठी आनंदाभाऊ माने हे गेल्या अनेक वर्षांपासून आपल्या वाढदिवसानिमित्त शहरांमध्ये वृक्षारोपण करतात. त्यांनी वाढदिवसानिमित्त लावलेली झाडे आज अनेकांना सावली देत आहेत. आनंदाभाऊ माने यांच्या निसर्गाप्रती असलेल्या प्रेमाचे व उपक्रमांचं सांगोला शहर व तालुक्यात विशेष कौतुक केलं जात आहे. यासाठी त्यांना मित्रपरिवारांचे विशेष सहकार्य लाभते. सोलापूर वनविभागात लेखापाल पदावर कार्यरत असणारे नरेंद्र दोडके यांनी आनंदाभाऊ माने यांच्या वाढदिवसानिमित्त राजमाता प्रतिष्ठान कार्यालयास 50 झाडे भेट देऊन निसर्गाप्रती असलेले आपले प्रेम व कर्तव्य व्यक्त केले. वृक्षारोपण कार्यक्रमास राजमाता Sangola People's Urban Cooperative Credit Society Limited सांगोलाचे chairman Tayappa Mane, Solapur one विभाग लेखापाल नरेंद्र दोडके, ॲडव्होकेट महादेव पारसे, धनराज समाजसेवा मंडळाचे अध्यक्ष दिलीप जानकर, माजी अध्यक्ष दत्ताभाऊ जानकर, ज्ञानेश्वर गाडेकर, कुंडलिक गायकवाड, सोहेल मुजावर, समाधान नरुटे, ऋषी जानकर, अशफाक मुलानी, अरुण कोळेकर, काशीलिंग गाडेकर, विनोद ढोबळे, शाहिद मुलानी, सोमा चव्हाण, विशाल जानकर, जय बनसोडे, तौहिद शेख, अब्बास पटेल, राजेंद्र उकिरडे, संतोष लवटे, तौफिक मुजावर, बिटू माने, विशाल वाघ, नगरपालिकेचे आरिफ मुलानी, नवज्योत ठोकळे, प्रशांत पारसे, भगवान राऊत यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित होते. आनंदभाऊ माने मित्रपरिवार तसेच काशीलिंग गाडेकर मित्रपरिवार यांनी वृक्षारोपण करण्यासाठी परिश्रम घेतले. माजी नगरसेवक आनंदभाऊ माने यांच्या वाढदिवसानिमित्त माझी वसुंधरा अंतर्गत सांगोला नगरपालिकेस माझे लाडके झाड या शासनाच्या उपक्रमानिमित्त नगरपालिकेस 31 झाडे भेट देण्यात आली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून आनंदभाऊ माने हे वाढदिवसानिमित्त सांगोला नगरपालिकेत झाडे भेट देऊन नगरपालिकेच्या वृक्षारोपण उपक्रमामध्ये सहभागी होत आहेत. तसेच माजी नगरसेवक आनंदभाऊ माने यांच्या वाढदिवसानिमित्त Thengil Eye Care and Vision Centre opto Akshay तू ठेंगील व सौ तेजस्विनी ठेंगील यांनी 3 ऑगस्ट रोजी मोफत नेत्र तपासणी शिबिरात नेत्र रुग्णांची तपासणी करून सामाजिक कार्यक्रमात सहभाग घेतलाय. सामाजिक उपक्रम राबवून वाढदिवस साजरा केल्याबद्दल आनंद माने मित्र परिवाराने सांगोला तालुका व परिसरातून कौतुक केलंय.